स्वागत आहे मित्रमंडळी, कशात माहीत ना मजेत राहायला पाहिजे. तर सुप्रभात मित्रमंडळी. आणि आज आहे गौरी. तर आमच्याकडे सुद्धा मित्रांनो गौरी बसते. सर्वजण आज तयारीला असतील कोंबड्या बकऱ्याच्या, पण पहिले आम्ही गौरीची पूजा करणार, त्यानंतरला सर्व गोष्टी होतात. तर गौरीला नेसवत आहेत साडी वगैरे, तर दाखवतो मित्रांनो कशा असते ती. भरपूर वर्षापासून आमच्याकडे गौरी आहे. तर कुठे ठेवतो गौरी आम्ही आणि त्याच्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाच्यापर्यंत पोहोचवीन. तर जाऊया, सर्व महिला मंडळवाडीतले आले आहेत गौरीला, नवरीला बोलते गौरीला साडी नेसवण्यासाठी, तिला तयार करण्यासाठी. तर जाऊया, तर दाखवतो. आता नेसवायला घेतलंय सर, थोड्या वेळातच आता घेतील. साडीची पदरा किरण काय करतात ते.
तुका काय येताय या ही काय म्हणतो तुम्ही? काय म्हणजे ऐका गाव
थोड्या वेळातच साडी नेसवायला सुरुवात करतील. सर्वजण येतील आता वाडीतली.
माझे तर घेऊन आला दोघावा घेतो शत्रू नेऊ माझी आहे.
तर मित्रांनो आपला हा गौरीचा मुकुट आहे. पूर्वजापासून आहे, भरपूर वर्ष गेले ते बघा. थोडा बघा कसा हे झाला आहे, पूर्वीचा लाकूड असल्यामुळे, पण भरपूर वर्ष झाले त्याला, भरपूर. गेल्या वर्षी पण दाखवला होता. पूर्वी केलेली ही गवर आता फायबरचे वगैरे येतात. आणि हे पूर्वी सुताराकडून लाकडाची करून घेतलेली आहे बघा. मस्त. आता थोड्या वेळातच आपली गौरी रेडी करतील. काम बघा त्याचा कसा कोरी काम केलेलं आहे मस्तपैकी.
फोटो काढला साहेबांनी.
या कशात घे, कुठं घेऊ?
थांबा जरा,
बसत नाही गेल्या वर्षी नाही जरा.
बसली का एवढंसं ही सगळं वलटा बिलटा नको होऊ द्या, बघा तिकडनं.
आताच बघा मग म्हणता बसवले मानकरी.
ए तिकडं बघा, तिकडं बघा. अरे तो नाही बसणार तो गेला
नाही बसत, जाड आहे तो, नाही जायत.
अगं अडकतच नाही तो.
गेल्या वर्षी पण तसंच वरच बांध आज जायत नाही.
तुम्ही तिकडे बघा आधी पहिला सरळ.
खाली बघताय,
पिंटे मान
बरोबर आहे काय?
खाली बघताय, खाली बघताय.
तिरकी नाही ना?
थांबा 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 थांबा.
नाही, इकडे इकडे कर, माझ्याकडे कर थोडी.
अशी धर, तुझ्या मुठीकडे धर, इकडे नाही.
असा
हा
हां, अशी राहून दे,
हा
खाली नाही बघताय जरा.
अशी राहून दे.
खाली बघत नाही बघ,
खाली खाली होत आहे, खाली बघताय खाली.
खाली होते, खाली माना अजून वर जरा.
जरा वर कर.
या हा इथे हा असा हवा असा.
हां, इथे इथे राहून दे,
या इथं काय करणार?
बस.
ही बरोबर आहे.
पोकळ पाहिजे इथं, पोकळ पाहिजे घ्या काहीतरी का बघा.
हा नाही आहे ना.
इथं कागद आण, कागद जरा तुझी हे दाखवूया.
बांधताच ना तुम्ही. अशी अशी राहून दे,
हा अशी वर नाही, हळद पिंजर
ऐकलं
अशी राहून दे,
लावताना पण बघ.
सध्या हे कागदाची गुट्टी आण ना बाजून. अशी पोळी हे टाकूया इथं गॅपमध्ये.
वहिनी कधी आला?
मधून पण बांधवायला पाहिजे मग टाईट.
थांब थांब हा, थांब, वरच्या हात काढ.
अशी बांध.
इथे होते ना, मुंबईत होते तेव्हा. हा, मुंबईला होते.
हा लय लोड होता.
हे कसं आहे, हे कंबरपट्ट आहेत की?
नवीन आहे ना कंटी?
तर लय मोठा. तरी गेल्या वर्षी बहुतेक विसर्जन केलेलं ना आपण.
कशा मोठा
काय?
ते ही घाल, ही घाल, ह्या नवीन आहे.
बॉल चालू आहे.
बघा तिकडं सरळ आधी किती हवं आहे तर.
हा बाय. हळू हलकी मार.
नथ
तर हे आहे सारखं सगळ्या वस्तू आल्या.
राहिलंय ना?
भेटली ना?
ही बघ.
तिथलंच नाही.
बघ, पाया पडला ना सगळं
सुट्टी आहे ना?
चल बेटा तिकडं.
विनय पास्टे. आता त्याची गरज नाही. काको, दरवाजा लावून कशाचा?
आम्ही जरा तिकडे कर. वाजव जोरात. जा काय जेवलंच नाही की काय? भाकरी नाही खाल्ली?
डोंगर आले आहे.
होय. तिकडं.
उभी कर, वर कर.
साडीवरती करू.
वर कर. झाला नाही मेरेवरच आहे.
नको, राहू दे.
मेरेवरच आहे.
बघ आता.
बरं झालं.
हलताय की
ना हलताय.
तिकडे हे नाही, चक्क्याच्या बाहेर आहे.
साडी जरा नाही, बाहेर नाही आहे, पण अशी साडी जरा तुमच्या खायना बरोबर सर.
थांब थांब थांब, बघूया.
काय आला?
हे बरोबर आहे का बघ आधी उभी केलेली.
तिरकी नाही ना बघा.
बरोबर आहे. खाली आता हे झाले.
खडू इतकंच आहेत ना, ते नाही ना लवंडत त्याच्या मेरेवर, त्याच्यामुळं.
नाही, ते नाही, त्याच्या खाली नाही.
जरा पाठी घेते पाटच्या ते पाटावरती, पाटापुढे ठेवू नको, म्हणजे लवंड. जरा पाठी ठेव.
तर मित्रांनो, फायनली गौरी मातेचं आगमन झालं आहे आमच्या इथे. तर आम्ही गौर घरात नाही बसवत, आमचा वडील देव म्हणून आहे, तर त्या मंदिरामध्ये बसवतो. हर पूर्वीपासून आहे, पिढ्यानपिढ्या आहे. आणि जो तुम्ही आता मुकुट बघितला गौरीचा, तो कमीत कमी 3-4 पिढ्या निघून गेल्या असतील तेव्हाच आहे तो, इतका जुना आहे. आणि तो सहजासहजी आम्ही चेंज पण करू म्हटलं तरी चेंज करू शकत नाही. त्याला भरपूर सारे गोष्टी आहेत, त्या केल्यानंतर होऊ शकतात. नाही तर तुम्ही म्हणाल हा जुना का लावताय, त्यामुळे बोलतोय. तर आताच आगमन झालेलं आहे, पूजा वगैरे करायची बाकी आहे अजून. गौरीला इथे आणून बसवलेलं आहे. आणि लोकं कशी घरात बसवतात गौर, आमच्या इकडे मंदिरात आम्ही बसवतो. आणि एवढं जपावं लागतं या गौरी देवीला, कारण काय उघड्यावर ठेवणं सोपं नसतं ह्या गोष्टी. आमची उघड्यावरच असते. लय असं त्याचा अभ्यास आहे तो सांगतो तुम्हाला. पूर्वीपासूनच आमच्या गौरी देवीला आम्ही या मंदिरात ठेवतो. आणि लोकं कशी घरात ठेवतात किंवा वाघापासून भीती असते किंवा आणि कुठल्यापासून भीती असते, त्यामुळे ठेवली जाते. पण आमचे गवर जशी आम्ही ठेवू आता तशी दुसऱ्या दिवशीपासून पर्यंत पण तशीच असते. धक्का अजिबात लागत नाही किंवा कशाची भीती नसते. एवढं पूर्वीचं हे आहे. तर आता आलो आहे, जायचं आता चिकन वगैरे पण करायचं आहे, जेवण करायचं आहे. वाजलेत पण भरपूर, कारण का सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आताच देव वगैरे पूजून झालो, त्यानंतर आता गौरीचं पण झालं आहे आगमन. तर गौरीला पण आता पूजायला लेडीज वगैरे आता येतीलच, उषा वगैरे भरतील. तर वडील देवाची पूजा करायची आहे. वडील देवाची पूजा करून झाल्यानंतरला बघू काय बनवतात स्पेशल डिश, तर जाऊया. सण जोर केला ना आज कालच्या सारखा. काकू मासा मारूक चल, वडा का घे, वडा का घे. तर मित्रांनो, पावसानं कालच्यासारखा जोर केला नाही आज भरपूर. हा तर मित्रांनो, आताच देव पूजून आलोय आणि इथे चिकन मम्मीने बनवला नव्हता चुलीवर. दाखवते मम्मीकडून, बघूया तरी.
झालाय
हां, मस्त. आज चिकन आणि वड्याचा बेत आहे.
वडे. तयार झाला.
निवेदवाडी वगैरे दाखवू मस्तपैकी, नंतर जेवायला बसू. वाजले 1:30. फायनली देवीला पूजन वगैरे झालेलं आहे, जेवण वगैरे पण बनलेलं आहे. आणि नैवेद्यवाडी आता दाखवली, पाया पण आलो. आता थोड्या वगैरे जेवू, त्यानंतरला थोडा आराम करीन, कारण का आता नंतर थोड्या वेळात आरती पण होईल, कारण कधी टाईम निघून जातो समजत पण नाही. तर छोटासा ब्लॉग होता, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे गौरीचा प्रत्येक गावात गौरी असतात, प्रत्येकांच्या घरात, काय काय जणांच्या घरात असतात, प्रत्येकांच्या घरात नसतात. तर प्रत्येकांना माहीतसुद्धा असेल, पण माझ्या इथे कशा असतात आणि पूर्वीचे थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.